नमस्कार मित्रांनो, DNA मराठी या यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील मराठा आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnvis आंवर केलेले आरोप या मुद्द्यांवर आज मुख्यमंत्री eknath shinde यांनी सडेतोड मत मांडले. कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ज्याप्रमाणे सरकारची आहे तशीच जनतेचीही आहे, असे ते यावेळी म्हणाले. त्यामुळे सगळ्यांनीच संयम पाळायला हवा, कुणीही कायदा हातात घेऊ नये. मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी प्रामाणिक भावना मनात ठेवून लढ्यामध्ये उतरले होते, तेव्हा आम्ही त्यांच्याशी सामंजस्याने चर्चा केली होती, पण ते वारंवार मागण्या बदलताना दिसतात. मराठा आंदोलनाचे 56 मोर्चे आधीही झाले, पण कुठेही हिंसाचार झाला नव्हता. यावेळी आंदोलकांनी जाळपोळ केली, आताही आक्रमक होताना दिसत आहेत. कायद्यापेक्षा कुणीही स्वतःला मोठं समजू नये. सरकारने संयम ठेवला आहे, संयमाचा अंत पाहू नका, अशा शब्दात राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आक्रमक पवित्र्यानंतर आंदोलनकर्त्यांना रोखठोक मत मांडत इशारा दिला. राजकीय पदावरील लोकांबाबत अर्वाच्य भाषेत बोलणे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. devendra fadnvis आंबाबत अचानक त्यांनी आरोप करणे किंवा हे त्यांना कुणी करायला सांगितले का? प्रत्येकाने आपापल्या मर्यादेत राहायला हवे. तुमच्या आक्रमकतेचा समाजाला त्रास होता कामा नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होता कामा नये. जर काही लोकांना वाटत असेल की त्यांच्या गोष्टी सरकारला कळत नाहीत तर तसे मुळीच नाहीच, असे देखील यावेळी eknath shinde यांनी सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले की गृह विभाग यावर पूर्ण लक्ष ठेवून आहे. कायदा सुव्यवस्था बिघडवण्यासाठी जे लोक जबाबदार असतील त्यांना सरकार पाठीशी घालणार नाही, असेही यावेळी त्यांनी अधोरेखित केले. कुठल्याही समाजाला त्रास होऊ नये अशी आंदोलने करायला हवीत. सरकार कुठे कमी पडते ते दाखवा, त्यात सुधारणा करू. पण काही लोक अराजकता पसरवण्याचेही काम करताना दिसतात. मराठा समाज हा संयमी आहे, पण त्यांच्या आंदोलनाला कुणी गालबोट लावण्याचे काम करत असेल तर त्यांच्यापासून मराठा तरुणांनी सावध राहायला हवं. ते पुढे म्हणाले की मी नेहमी संयमी भूमिका घेतली, त्यांना 2 वेळा भेटायला गेलो, पण आता त्यांची भाषा राजकीय वाटू लागली आहे. हे सगळं त्यांच्याकडून कुणीतरी बोलून घेत असल्याचा मला संशय असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. सरकार म्हणून आम्ही या सगळ्यांबाबत माहिती घेत आहोत, असे यावेळी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले.